नमस्कार. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरिपाठातील एका नव्या अभंगाचा अर्थ समजावून सांगणार आहे. संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे, रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप, एकतत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे, नामामृत गोडी वैष्णवाला लादली, योगियान साधली जीवनकळा, सत्वर उच्चार प्रल्हाद बिंबला, उद्धवा लादला कृष्णदाता, ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. आता या अभंगामधून ज्ञानेश्वर महाराजांनी देवाच्या नावाचं महत्त्व सांगितलेलं आहे, बरोबर. मागच्या अभंगामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी जी लोक देवाचं नाम करत नाही, नाव घेत नाहीत किंवा देवाची भक्ती करत नाहीत त्यांना काय प्रॉब्लेम होतात हे त्यांनी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. या व्हिडिओमध्ये मात्र देवाच्या नावाचं महत्त्व ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेलं आहे. तर पहिली ओवी सुरुवात करण्यापूर्वी श्री गणेशाय नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री सीतारामचंद्राभ्यो नमः, श्री सद्गुरु साईनाथाय नमः, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. तर संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. तर ज्ञानेश्वर महाराजांनी महत्त्वाचं म्हणजे या जो मार्ग आहे, सोपा मार्ग कोणता सांगितलेला आहे? संतांची संगत करण्याचा हा सोपा मार्ग आहे, ज्यामुळे आपल्याला जास्त कष्ट घ्यावे लागत नाही. त्यांच्या अनुभवावरून, त्यांच्या मार्गदर्शनावरून आपल्या मनाच्या मार्गाला वेग भेटतो, गती भेटते, असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. आणि या मार्गावर येऊन आपण देवाला आकळावे, देवाला विनवणी करावे, देवाला आपल्या ताब्यात घ्यावे, असं म्हणजे प्रसन्न करून घ्यावे, असं ज्ञानेश्वर महाराज या मार्गावर येऊन सांगत आहेत. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा रामजप. म्हणजे रामकृष्ण वाचा म्हणजे वाचन आपल्या तोंडातून रामकृष्ण जे नाव आहे हे उच्चारणं हे आपल्या जीवाचा भाव आहे ना, असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. म्हणजे आपल्या आत्म्याचा भाव म्हणजे रामकृष्ण हा आहे, असं ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहेत. आत्मा जो शिवाचा रामजप, आणि शिवाचा आत्मा जो आहे तो देखील राम जपतो, असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. एकतत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांनी इथं काय सांगितलेले आहेत? एक तत्व आहे. कोणतं तत्व आहे? देवाचं नाव. एक तत्व, एकतत्व नाम, नाम म्हणजे रामकृष्ण हरी नाम किंवा राम, हे जे नाव आहे ते एकच तत्व आहे, असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत.
बरोबर. आता तत्व तर खूप असतात, पण इथं त्यांनी नाम हे तत्व आहे असं सांगत आहेत. एकतत्व नाम साधिती साधन, म्हणजे हेच साधन आहे, हेच साध्य आहे असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. द्वैताचे बंधन न बाधिजे, म्हणजे द्वैत आणि अद्वैत अशा ज्या काही गोष्टी आहेत त्याचं बंधन त्या माणसाला, जे जे कोणी नाम घेतो त्याला हे बंधन बांधू शकत नाही असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. नामामृत गोडी वैष्णवान लादली योग्यान साधली जीवनकळा, म्हणजे नामामृत, नावाचं अमृत जे आहे, बरोबर, नामामृत गोडी वैष्णवान लादली, नावामुळे जे अमृत पिल्यासारखे वाटायले कोणाला, वैष्णवांना, वैष्णव जे आहेत म्हणजे विष्णूला भजन भजणारे, विष्णूची भक्ती करणारे म्हणजे वैष्णव, त्यांना काय वाटत आहे की नाम हे अमृतासारखं वाटत आहे, बरोबर. योगिया साधली जीवन का, आता योगी माणसाला काय वाटत आहे, नाम हे त्यांच्यामुळं त्यांनी योगिया साधली जीवनकळा. मला काय वाटते याचा अर्थ काय असेल की जे कोणी योगी लोक आहेत त्यांनी नाम घेऊन देवाचं ही एक जीवनाची जी कळा आहे नेमकं एक म्हणजे काय म्हणतात एक कळा म्हणजे आता समजा अंधारातून आपण एक बॅटरी जर अंधार आहे सगळीकडे, हां, आपण जर बॅटरीचा उजेड पडलो तर ते पर्टिक्युलर जे म्हणजे एका स्ट्रेट लाईननं जशी बॅटरीचा प्रकाश दिसतो, हां, तसं जीवनामधून या सर्व याच्यामधून एक कळा त्या योग्यांनी तसा डायरेक्शन किंवा तसा जो मार्ग आहे तो प्रकाशाचा मार्ग जसा आहे तसा त्यांनी योग्यांनी नामाद्वारे जीवनकळा साधलेली आहे असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहे. सत्वर उच्चार प्रल्हाद बिंबला उद्धवा लादला कृष्णदाता. आता इथं दोन एक्झाम्पलसुद्धा दिलेले आहेत. त्यांनी काय एक्झाम्पल दिलेले आहेत? सत्वर उच्चार प्रल्हाद बिंबला म्हणजे त्या प्रल्हाद जो आहे देवाचा भक्त प्रल्हाद, नरसिंहाचा भक्त, त्याला सत्वर उच्चार प्रल्हाद बिंबला म्हणजे त्याच्या डोक्यात किंवा मनावर काय बिंबलेलं आहे, देवाचं नाव घेण्याचं हे त्याला कळालेलं आहे पटकन. त्यामुळे इथे ज्ञानेश्वर महाराजांनी त्याचा एक्झाम्पल दिलेले आहेत. त्यामुळे नरसिंह जो आहे तो त्याच्या भक्ताला प्रल्हादाला कसा म्हणजे तारतो किंवा वाचवतो हे आपण पाहिलेलं आहे, बरोबर.
आणि दुसरे एक सांगितलेलं आहे, उद्धवा लादला कृष्णदाता. उद्धव जो आहे, महाभारतामध्ये जो उद्धव आहे त्याला कृष्णासारखा ज्ञान सांगणारा लाभलेला आहे. उद्धवा लादला कृष्णदाता. कारण का लाभलेला आहे? कारण तो देवाची भक्ती करत होता, देवाचं नामस्मरण करत होता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ. ज्ञानेश्वर महाराज काय म्हणत आहेत की नाम हे सुलभ आहे. सगळ्या गोष्टींपेक्षा, ईश्वराला प्रसन्न करून घेणाऱ्या सर्व गोष्टींपेक्षा नाम घेणं हेच सुलभ आहे. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा. पण सुलभ असूनसुद्धा हे सगळीकडे काय आहे? दुर्लभ आहे. हां, म्हणजे सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे, बरोबर. म्हणजे नामाचं महत्त्व जाणणारा किंवा नाम घेणारा, नामाचा महत्त्व जाणणारा हा कोणीतरी एकच शंभरातून एक असल्यासारखा आहे, असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. धन्यवाद. जय हरी विठ्ठल.